नमस्कार बालमित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण साधारणतः माझ्या माहितीप्रमाणे आठ भागांमध्ये आपण सात ते आठ भागांमध्ये हो की नाही दिशा आणि नकाशा हा धडा अभ्यासलेला आहे आणि त्याच्यावर मी तुम्हाला काल घरचा अभ्याससुद्धा दिलेला आहे. त्यानंतर आपला भूगोलाचा दुसरा धडा पुस्तकाप्रमाणे पाचवा धडा तो म्हणजे काळाची समज. आणि फक्त जर भूगोलाचा विचार केला तर भूगोलातला दुसरा धडा म्हणजे हा आपला काळाची समज. पहिला दिशा नकाशा तर तुमच्या पाठ्यपुस्तकात धडा क्रमांक चार आहे, हे लक्षात घ्या, कारण तुम्हाला थोडंसं संभ्रम होऊ शकतो की परिसरमध्ये भूगोलाचे धडे कोणते, विज्ञानाचे कोणते. फक्त माझे व्हिडिओ बघितले की तुम्हाला समजेल की आपल्याला भूगोलाचा कोणता अभ्यास करायचा आहे. या व्यतिरिक्त जे पहिले तीन धडे होते ते विज्ञानाचे होते, ते जाधव सर तुम्हाला शिकवतील. चौथा धडा भूगोलाचा आहे दिशा नकाशा, तो मी तुम्हाला शिकवला. पाचवाही भूगोलाचाच आहे, तो मी आता तुम्हाला शिकवण्यास सुरुवात करीत आहे. सगळ्यांनी आपल्या पुस्तकाचं उघडायचं, सगळ्यांनी पुस्तक वही समोर ठेवायची आणि धडा पाचवा काढायचा, काळाची समज. आता बघा, या काळाचे तीन भाग आहेत. जो घडून गेला तो भूतकाळ, जो चालू आहे तो वर्तमान काळ आणि जो येणार आहे तो भविष्यकाळ. आता तुम्ही म्हणाल मॅडम भूतकाळ, वर्तमान काळ आणि भविष्यकाळ म्हणजे काय? बघा, ज्या काही गोष्टी आपल्या जीवनामध्ये घडून गेलेल्या असतात. काल काल तुम्ही दुसरीत होतात, बरोबर आहे? त्याच्या अगोदर तुम्ही पहिलीत होतात, त्या अगोदर तुम्ही बालवाडीमध्ये होता, म्हणजे हा तुमचा भूतकाळ आहे, हो की नाही? ज्या गोष्टी घडून गेलेल्या आहेत, खूप वर्षांपूर्वी घडून गेल्या आहेत किंवा काल घडून गेल्या आहेत, महिन्यापूर्वी घडून गेलेल्या आहेत, वर्षांपूर्वी घडून गेल्या आहेत किंवा बरेच दिवस झालेले आहेत, अशा गोष्टींना आपण भूतकाळ असे संबोधतो. जो चालू आहे तो वर्तमान काळ. आता मी तुमच्याशी बोलते म्हणजे मी वर्तमान काळात तुमच्याशी बोलते. जे चालू आहे आता अगदी तुमच्या समोर आहे. आता समजा उदाहरण उदाहरणार्थ तुम्ही हा माझा व्हिडिओही बघत असाल, तुमच्या समोर तुमचे बहीण भाऊ खेळतही असतील, म्हणजे ते वर्तमान काळामध्ये खेळत आहे. आई स्वयंपाक करत असेल किंवा इतर काही कामं करत असेल, पप्पा काही ऑफिसचं काम करत असतील किंवा तुमचे व्हिडिओ पाहत असतील, माझाही व्हिडिओ पाहत असतील, त्यात काही वाद नाही. म्हणजे हे तुम्ही काय करताय, वर्तमान काळामध्ये पाहत आहात. जे चालू आहे, जे झालेलं झालेलंही नाही आणि होणारही नाही, जे चालू आहे त्याला काय म्हटलं जातं, वर्तमान काळ असं म्हटलं जातं. आणि जो येणार आहे तो भविष्यकाळ. आज तुम्ही तिसरीला गेलात, उद्या तुम्ही कितवीला जाणार बाळाबाळा? हां सांगा मला, चौथीला जाणार, बरोबर की नाही? म्हणजे तो तुमचा भविष्यकाळ आहे. जायचंय ना सर्वांना चौथीला. बघा तिसरीत तर खूपच मज्जा झाली, शाळेतही जावं लागत नाही, अभ्यासही खूप थोडा थोडासा करावा लागतो, हो की नाही? तेही मम्मी पप्पा बिचारे मारून वगैरे बसवतात किंवा मॅडमचे व्हिडिओ येतात तेव्हा कुठे थोडाफार अभ्यास होतो तर होतो. आता मॅडम तर समोर नाही येत, म्हणजे मॅडमला मारता येत नाही, रागवता येत नाही, हो की नाही?
हा बघा कसं खुदकन हसायला आलं की नाही तुम्हाला. मग बघा, उद्याच्या भविष्यकाळासाठी तुम्हाला चांगला अभ्यास करणं गरजेचं आहे. खूप खूप शिकून मोठं व्हायचंय की नाही? मग हे सगळं कुठे घडणार? भविष्यकाळामध्ये घडणार. आणि आपला भविष्यकाळ आपल्याला जर चांगला करायचा असेल, भविष्यकाळामध्ये आपल्याला जर मोठा व्यक्ती व्हायचं असेल, खूप खूप शिकून चांगल्या नोकरीला लागायचं असेल, तर त्यासाठी आपण आज म्हणजे वर्तमान काळात चांगला अभ्यास केला पाहिजे, हो की नाही? मग आपण भविष्यकाळाची चिंता करायची की उद्या काय होणार आहे, म्हणजे उद्या जे काही होणार आहे ते तो भाग कशात मोडतो? भविष्यकाळामध्ये. त्याचप्रमाणे बघा दुसरं उदाहरण दिले पाठ्यपुस्तकातच. आज सोमवार आहे. आज हा शब्द वर्तमान काळ दाखवतो. आज. उद्या माझा वाढदिवस आहे, म्हणजे उद्या कोणता वार असेल? मंगळवार. अगदी बरोबर. उद्या हा शब्द भविष्यकाळ दाखवतो. काल आजीने मला गोष्ट सांगितली. काल हा शब्द कोणता काळ दर्शवतो? भूतकाळ. उदाहरणार्थ आता मी तुम्हाला सांगते, आज कोणता वार आहे बाळांनो? बुधवार. कोणता आहे? बुधवार, म्हणजे वर्तमान काळ. काल कोणता वार होता? मंगळवार, म्हणजे भ- भूतकाळ. आणि उद्या कोणता वार असणार आहे सांगा बरं मला? गुरुवार. म्हणजे उद्याचा वार कोणत्या काळामध्ये मोडला जाईल? भविष्य काळामध्ये, हो की नाही? म्हणजे अशा प्रकारे या काळाचे तीन भाग केलेले आहेत. आणि हा काळ आपल्याला कुठे समजतो? सर्वांकडे कॅलेंडर असेलच ना? बघा पाठ्यपुस्तकामध्ये सुद्धा कॅलेंडर दिलेलं आहे, दिसतंय सर्वांना? काळ समजण्यासाठी दिनदर्शिका, मराठीमध्ये कॅलेंडरला दिनदर्शिका असं संबोधलं जातं. दिनदर्शिका म्हणजेच कॅलेंडर, शाळेचे वेळापत्रक इत्यादी साधनांचा उपयोग होतो. शाळेचं वेळापत्रक तर तुम्ही विसरलाच असाल, विसरलात का? हा, चला आता कोणाचा तास आहे? बागुल मॅडमचा आहे की जाधव सरांचा आहे का घाणे मॅडमचा आहे कला संगीतचा? हो की नाही? हा, तुम्हीच सांगता ना मॅडम तुमचा तास नाही आहे, जाधव सरांचा आहे. सर तुमचा तास नाही आहे, मॅडमचा आहे. हे तुम्हाला कशावरून कळतं? शाळेत जे काही वेळापत्रक दिलेलं असतं त्यावरून कळतं, हो की नाही? मग तसंच बघा या काळाचे जे काही भाग आहेत, भूतकाळ, भविष्यकाळ आणि वर्तमानकाळ, हे सुद्धा कळण्यासाठी आपल्याला दिनदर्शिकेचा वापर होत असतो. आता बघा आपल्यासमोर एक दिनदर्शिका दिलेली आहे. आता मी फक्त ती दिनदर्शिका तुमच्यासमोर झूममध्ये घेते. हा, दिसते आता सर्वांना? व्हेरी गुड. चला बघा मग आता आता ही जी दिनदर्शिका आहे जानेवारी महिन्यातली आहे. दिसते लाल अक्षरामध्ये सर्वांना? जानेवारी दोन हजार चौदाची. बघा केव्हाची आहे? दोन हजार चौदाची. म्हणजे हे पुस्तक केव्हा छापलं गेलंय? दोन हजार चौदा मध्ये, हो की नाही? मग बघा त्या महिन्यातल्या जानेवारी महिन्याची, त्या वर्षातल्या सॉरी जानेवारी महिन्याची ही दिनदर्शिका आहे. आता कोणतं साल सुरू आहे कोण सांगेल मला?
दोन हजार वीस. कोणतं चालू आहे? दोन हजार वीस. म्हणजे सहा वर्ष झाले बघा या अभ्यासक्रमाला, हो की नाही? मग बघा आता ही जी काही दिनदर्शिका दिलेली आहे, आता मला पटापट उत्तर द्यायचे तुम्ही सर्वांनी. बघा दिनदर्शिका आहे की नाही तुमच्या समोर? आता ही पाठ्यपुस्तकातली आहे. तुमच्या घरी तुमच्या घरी स्व प्रत्येकाच्या घरी कॅलेंडर असणार, कालनिर्णय, हो की नाही? तुम्ही त्याच्या आधारे तुमच्या मम्मी पप्पांना प्रश्न विचारायचे, मी जसे तुम्हाला विचारते की नाही तसे, किंवा मम्मी पप्पांना तुम्हाला विचारायला सांगायचे प्रश्न. अगोदर मम्मी पप्पांना सांगायचे आणि नंतर तुम्ही विचारायचे, म्हणजे क्रॉस चेक होईल आणि तुम्हालाही दिनदर्शिका समजली की नाही ते कळेल. आता बघा या दिनदर्शिकेमध्ये एक तारखेला कोणता वार आहे, कोण सांगेल मला? बुधवार. अगदी बरोबर. बघा जर समजा एक तारखेला बुधवार, आता समजा आज बुधवार आहे, आज एक तारीख आहे, मग उद्या कोणती तारीख असेल? दोन. आणि कोणता वार असेल? गुरुवार. तसंच या जानेवारी महिन्याच्या कॅलेंडरमध्ये रविवार कोणकोणत्या तारखांना आलेला आहे? बघा रविवार दर्शवण्यासाठी लाल अक्षराचा उपयोग केला जातो. आता आपण सुद्धा तुम्हाला जर नसेल कळालं तर मी काय करते, त्यावरती रेष ओढते. काय करते? रेष ओढते. बघा म्हणजे सर्वांना दिसेल. थांबा, वेगळ्या अक्षराने, म्हणजे तुम्हाला कळलं पाहिजे की नाही मॅडम काय सांगतायत. हा बघा आता इकडे बघा, पाच, बारा, एकोणावीस आणि सव्वीस या चार तारखांना काय आहे? रविवार आहे. दिसतंय सर्वांना? हो, आ, बरोबर. आणि मला सांगा बरं, सव्वीस तारखेला काय आहे रे? जानेवारी महिना आहे, सव्वीस तारखेला काय असतं? सव्वीस जानेवारी म्हणजेच काय आपला प्रजासत्ताक दिन. आपल्या भारताची राज्यघटना अंमलात जेव्हापासून आली तो दिवस म्हणजे आपला प्रजासत्ताक दिन, सव्वीस जानेवारी. Very good. अजून काहीतरी दिसतंय बरं, जरासं पाहूया का आपण काय दिसतंय? थांबा एक मिनिट. आ चौदा जानेवारी काय असतं बाळांनो या दिवशी, सांगाल का मला? थांबा मी त्याला गोल करते हा, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित समजेल. आ आता बघा मी याला गोल केलाय, दिसलं? गोल केलेला दिसला का तुम्हाला? नाही दिसला? पुन्हा एकदा करूया. हा बघा चौदा तारखेला मी गोल केलाय. सांगा बरं जानेवारी महिन्यामध्ये चौदा तारखेला काय येतं? आ नवीन वर्षाची सुरुवात करायची ना आपल्याला, हो की नाही?
चौदा जानेवारी. बरं, मी सांगते त्याचं एक उदाहरण देते तुम्हाला. हां, त्यावरून तुम्ही ओळखायचं कोणता सण आहे तो. बघा, मी सांगून दिला सण आहे. तिळगुळ घ्या गोड गोड बोला, कोणता सण? व्हेरी गुड, मकर संक्रांत. कोणता सण? मकर संक्रांत. त्याचप्रमाणे बघा, याच्यावर आपल्याला अजूनही प्रश्न तयार करता येतील की मंगळवार कोणकोणत्या तारखांना येतो, सोमवार कोणकोणत्या तारखांना येतो, बुधवार कोणकोणत्या तारखांना येतो, शनिवार कोणकोणत्या तारखांना येतो, हो की नाही? जर समजा चौदा तारखेला मंगळवार आहे तर तेरा तारखेला कोणता वार असेल? सोमवार. पंधरा तारखेला कोणता वार असेल? गुरुवार. गुरुवार का नाही, बुधवार. कोणता असेल? बुधवार असणार आहे. बघा, आता आपल्याला या ठिकाणी काही प्रश्न दिलेत. दिनदर्शिकेचा उपयोग आपण कोणकोणत्या कामांसाठी करतो? कोणकोणत्या कामांसाठी करतो बरं दिनदर्शिकेचा उपयोग? जेव्हा आपल्या घरी जानेवारी महिन्यामध्ये एक तारखेला किंवा एकतीस डिसेंबरलाच मम्मी पप्पा नवीन कॅलेंडर आणतात, सगळ्यात पहिले आपण काय बघतो रे बाळांनो? मी सांगू का मी काय पाहते? माझा बर्थडे कधी येणार आहे, हो की नाही, कोणत्या तारखेला येणार आहे, मग त्याचं अगोदरपासून नियोजन. बघा, कॅलेंडर आणल्या आणल्या सगळ्यात प्रथम तेच करायचं की बर्थडे कधी येतोय मम्मी किंवा पप्पा विचारतो की नाही. हां, त्यानंतर सुट्ट्या कधी कधी आहेत, हां, कारण सुट्ट्यांमध्ये मज्जाच मज्जा होते की नाही, आणि आता तर सुट्ट्याच चालू आहेत, हो की नाही? हम्म, म्हणजे सगळी मज्जाच मज्जा आहे तुमची. बघा, दिनदर्शिकेचा उपयोग आपण कोणकोणत्या कामांसाठी करतो? सणवार कोणकोणत्या तारखेला येतात, त्याचप्रमाणे महापुरुषांच्या जयंत्या, पुण्यतिथ्या कोणकोणत्या तारखांना येतात, तुमचे वाढदिवस कोणत्या तारखांना असतात, किंवा आपल्या घरातील कोणी व्यक्ती वारली असेल तर त्यांचं जे काही वर्षश्राद्ध वगैरे असतं ते कोणत्या तारखेला येतं, त्याचप्रमाणे कोणता वार कोणत्या दिवशी आहे, कोणत्या तारखेला आहे, हे सगळ्या गोष्टी समजण्यासाठी आपल्याला दिनदर्शिकेचा वापर होत असतो. मग हे उत्तर तुम्ही लिहायचं आहे. त्यानंतर दिनदर्शिकेचे पान तुम्ही केव्हा आणि का बदलतात? सांगा बरं. सोपं उत्तर आहे. महिना संपला, तर जानेवारी महिना संपला की लगेच पान उलगडतो की नाही नवीन महिना बघण्यासाठी. त्या महिन्यातले दिवस, वार किंवा त्या महिन्यामध्ये कोणकोणत्या सुट्ट्या आहेत, कोणत्या महापुरुषांच्या जयंत्या पुण्यतिथ्या आहेत, बरोबर, की कोणते सणवार आहेत, हे सगळं पाहण्यासाठी आपण दिनदर्शिकेचं पान बदलत असतो महिना संपल्यानंतर. दिनदर्शिकेतील अंक काय सांगतात? काय सांगतात दिनदर्शिकेतील अंक? कोण सांगेल मला?
कोणता वार बघा, या अंक समजा सात सात हा अंक आहे, मग तो कोणत्या वारी आहे? मंगळवारी आहे. चौदा हा अंक आहे, कोणत्या वारी आहे? मंगळवारी आहे. किंवा जे काही अंक असतात ते आपल्याला विशिष्ट अशा सणांची त्याच्याखाली माहिती असते की नाही. आषाढी एकादशी असेल तर त्याखाली लिहिलेलं असतं, त्या अंकाच्या खाली. संकष्टी असेल तर तेही लिहिलेलं असतं. म्हणजे जे काही महत्त्वाचे बदल असतात त्या अंकांच्या खाली लिहिलेले आपल्याला पाहायला मिळतात. आता तुम्ही सर्वांनी काय करायचं बाळांनो, आपली या महिन्याची कोणता महिना सुरू आहे बरं आता, कोण सांगेल मला? ऑक्टोबर. अगदी बरोबर, ऑक्टोबर दोन हजार वीस. इथे कॅलेंडर दिलंय दो जानेवारी दोन हजार चौदाचं. तुम्ही काय करायचंय, आत्ताचं तुमचं ऑक्टोबर दोन हजार वीसचं कॅलेंडरचं पान काढायचं. काढल्यानंतर कोणकोणत्या तारखांना कोणकोणत्या महापुरुषांच्या जयंत्या किंवा पुण्यतिथ्या आहेत ते प्रथम वहीमध्ये लिहायचं. त्यानंतर कोणते सण आहेत, कोणते उत्सव आहेत ते वहीमध्ये लिहायचं. तुमचा जर वाढदिवस असेल किंवा तुमच्या मम्मी पप्पांचा, बहीण भाऊ किंवा तुमच्या जवळचे नातेवाईक असतील त्यांचा जर वाढदिवस कोणत्या तारखेला येत असेल या महिन्यामध्ये ते सुद्धा लिहायचं. आणि ते लिहिल्यानंतर हे जे तीन प्रश्न तुमच्यासमोर दिसत आहेत, दिनदर्शिकेचा उपयोग आपण कोणकोणत्या कामांसाठी करतो, दिनदर्शिकेचे पान तुम्ही केव्हा आणि का बदलता, आणि दिनदर्शिकेतील अंक काय सांगतात, हे तीन प्रश्न लिहून व्हॉट्सअपवर मला पाठवायचे आहेत. समजलं इतकं सर्वांना? Very good, thank you.